आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनची धडाकेबाज कारवाई, सहा लाख तीस हजार रुपयांची विदेशी दारू पकडली. देवणी येथून नांदेड जिल्ह्यात विदेशी दारू घेऊन जाणार बोलेरो टेम्पो राज्य उत्पादन शुल्क उदगीर व ग्रामीण पोलीस ठाणे उदगीर यांनी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार ते सहाच्या दरम्यान संयुक्तिक कारवाई करीत उदगीर शहरातील नांदेड नाका येथे सहा लाख तीस हजार रुपयांची विदेशी दारू व बोलेरो टेम्पो आणि इतर साहित्य असे एकूण दहा लाख एक हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तिघांना ताब्यात घेतले आहे. गुप्त माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्क व ग्रामीण पोलिसांनी पाळत ठेवून गुरुवारी पहाटे धडाकेबाज कारवाई करत मुद्देमालसह दहा लाख एक हजार रुपयांची अवैध विदेशी दारू जप्त केली. बोलेरो टेम्पो उदगीर शहरातील नांदेड नाका येथे ताब्यात घेतली असता टेम्पोमधून गोवा राज्य निर्मित विदेशी दारू नांदेडकडे जात असल्याची माहिती समोर आली. टेम्पोमध्ये मागील दर्शनी भागात ठिबक सिंचनचे पाईप व त्यापलीकडे निळ्या रंगाच्या पोत्यांमध्ये गोव्यातील एकशे पन्नास विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. एका बॉक्समध्ये बारा बाटल्या अशा एकूण एक हजार आठशे बाटल्या मिळून आल्या. तसेच बोलेरो टेम्पो तीन लाख पन्नास हजार रुपयांचा व मोबाईल व आदी साहित्य असे एकूण दहा लाख एक हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.